साडीही खोलून दाखवणार आहे. पहिला ब्लाऊज दाखवते खोलून. साडीही खोलून दाखवणार आहे, पहिला ब्लाऊज खोलून दाखवते. हा ब्लाऊज आहे. हे बघा, मस्तपैकी ब्लाऊज आहे, अतिशय सुंदर ब्लाऊज आहे बघा. दिसतोय सखींनो वर्क बघा, दिसलं आहे ना सुंदर आणि असं छान आहे अगदी वर्क. आणि त्याच्यावरती ती सिरोस्की आहे, जवळून दाखवते त्याच्यावर, आणि सिरोस्की सुद्धा आहे. वर्क तर आहे आणि सिरोस्की पण आहे. हे बघा, आणि त्या बुट्ट्या, आणि हे हातावर आहे. हे बघा, हे सुंदर असं हातावर येणार आहे. हे मस्तपैकी असं हे हातावरती डिझाईन येणार आहे. हे बघा, हे असं मस्त हातावरती, दोन्ही हातावरती ही डिझाईन असणार आहे. ही पहा, आणि ही पाठीवरती डिझाईन असणार आहे. हे बघा, ही अशी पैठणी बॉर्डर आहे. हम्म हे बघा, हा पदर असणार आहे. हा मस्तपैकी पदर असणार आहे. हा बघा, आणि ऑल ओव्हर हे चंद्रकोर आहे. आणि अजिबात साडीला वजन नाहीये सखींनो, अजिबात साडीला वजन नाहीये. हे बघा, कॉपर आहे, हे कॉपर आहे सखींनो, मस्तपैकी कॉपर आहे. ही आतली डिझाईन फिनिशिंग आहे, जरी काम. हे बघा, मस्त कलर आहे आणि प्राइस असणार आहे चौदाशे पन्नास फ्री शिपिंग. साडीची किंमत असणार आहे सखींनो चौदाशे पन्नास free shipping, one thousand four hundred and fifty. चौदाशे पन्नास फ्री शिपिंगला ही साडी असणार आहे. हे बघा, सुंदर असं पूर्ण साडीला बुट्टे आहेत, निऱ्यांना हाफ वगैरे पण नाहीये. हे बघा, चंद्रकोर ऑल ओव्हर साडीला आहेत. हे बघा, आणि हा नेसता भाग आहे. त्या नेसत्या भागाला फक्त थोड्याशा नाहीयेत चंद्रकोर. आणि प्राइस असणार आहे चौदाशे पन्नास फ्री शिपिंग. चौदाशे पन्नास ला खूप छान साडी आहे, डिझायनर ब्लाऊज सकट सखींनो, मस्त ब्लाऊज आहे छान. जास्त करून राणी कलेक्शन बॉर्डर जास्त आहे. हे बघा, मस्त चिंतामणी, मस्त मोरपिसी कलर आहे बघा, छानसा आहे. आणि हा असा राणी कलरचा त्याला ब्लाऊज असणार आहे. हा बघा, जो आता आपण खोलून दाखवला तो तसा. हम्म प्राइस असणार आहे चौदाशे पन्नास फ्री शिपिंग.
कलर सगळे मस्त आहेत. हा बघा, राणी कलर बॉर्डर आहे. हा पण टू टोन आपला तुमचा अंजेरी मरून म्हणजे चॉकलेटी अंजेरी कलर. हा बघा, कलर कॉम्बिनेशन सगळे सुंदर आहेत. हे बघा, प्राइस असणार आहे चौदाशे पन्नास फ्री शिपिंग. आणि हा याचा ब्लाऊज. हा बघा, कलर इतके धासू धासू कलर. कोणी शब्द आता आज मला दिलाय हा धासू, आपण धासू कलर दाखवूया. हे बघा, जबरदस्त. हे बघा, यालाही राणी कॉम्बिनेशन ब्लाऊज आहे. हे बघा, मस्तपैकी यालाही सिरोस्की. प्राइस असणार आहे चौदाशे पन्नास फ्री शिपिंग. आणि हा सुंदरसा green colour, bottle green colour, पण त्या पैठणी बॉर्डर याला मुनिया आहे. हे बघा, त्याची बॉर्डर दाखवते. सेम तसाच ब्लाऊज आहे, सेम तसाच ब्लाऊज आहे. फक्त ही जी बॉर्डर आहे पैठणी बॉर्डर नसून पैठणी मुनिया पैठणी आहे. हे बघा, ही अशी मुनिया असणार आहे याला डिझाईन, बाकी सेमच असणार आहे. प्राइस असणार आहे चौदाशे पन्नास फ्री शिपिंग. आता हा मरून कलर आहे, याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे ह्याचा ब्लाऊज ग्रीन असणार आहे. छान कलर आहे पण अगदी. हे बघा, अगदी मरून पण नाही, राणी पण नाही, अगदी टॅमॅटो रेड पण नाही, वेगळाच कलर आहे अगदी. हा बघा, प्राइस असणार आहे चौदाशे पन्नास फ्री शिपिंग.